जंगलामध्ये आपण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, ट्रेकला जातो किंवा कुठे गावाकडे जातो, कोणाच्या मित्राच्या गावी जातो, तर जंगलामध्ये गेल्यानंतर शक्यतो ग्रुपनेच राहायचं. पण समजा चुकून पाठीपुढे तुम्ही झालात तर जंगलात कधी पहिल्यांदा घाबरू नका. मेन काय माहिती आहे का, आपण भरपूर गोष्टी ऐकलेल्या असतात आणि त्याच्यानंतर भीती निर्माण होते. तर ॲक्च्युली जंगलामध्ये असे असे पक्षी आहेत ना, ते खूप भारी सिटी मारतात. असं वाटेल की कोणीतरी माणूसच आहे ना गाणं वगैरे म्हणत आहे, एखादा सूर तालामध्ये ते शिट्ट्या मारतात. आणि एकटा माणूस म्हटलं की कसं माहिती आहे का, भीतरते आपली, म्हणजे वाटतं की कोण आहे, कोण आपल्याला घाबरवतं आहे की काय, आणि अनेक प्रश्न निर्माण होतात. तर शिट्ट्या वाजत असतील ना, शक्यतो पहिले मनात आणायचं की पाखरू वाजवत असेल. उदाहरणार्थ अशा प्रकारची पण वाजेल, अशा टाईपची पण वाजवेल, कधी कधी असं पण वाजवेल. म्हणजे असे बरेच पक्षी आहेत ते ना अशा अशा प्रकारच्या शिट्टी वाजवतात. तर माहितीसाठी म्हणून सांगितलं की असं घाबरू नका, म्हणजे असं वाटेल कोण माणूस वगैरे शिट्टी वाजवतोय, तर असं काही नसतं. पक्षी ॲक्च्युली बरेच आहेत जंगलामध्ये, आपल्याला प्रत्येकाची माहिती पण नसते एवढे पक्षी आमच्या पट्ट्याला तर बरेच आहेत. हा बघा कसं म्हणतोय ते बघा, <laughs> आवाज देत आहे ते बघा, ते बघा, <laughs> आपल्या आवाजाला आवाज देतात बघा. असे पक्षी असतात जंगलामध्ये. आणि इकडे हे दिसतंय, हे आहे गावाकडचं चिंच, एकदम भरमसाठ चिंच. <laughs> चिंच समजून कधी खाऊ नका. हे जरी दिसायला चिंचासारखं असलं पण त्याच्यावर जे जे काय आहे, खाज खुजली बोलतात ॲक्च्युली, तर ती आमच्याकडे याला कुवले म्हणतात, काही ठिकाणी खाज खुजली म्हणतात. खाज खुजली का माहिती आहे का, ह्याच्यावरती जे तुम्हाला असं कसू कसू टाईपचं जे दिसतंय ते जर तुमच्या शरीराला लागला हा वरचा भाग, तर तुम्हाला खाज उठलीच म्हणून समजा. म्हणजे ती अशी तशी खाज नाही, भयंकर. इकडे तर म्हणजे जाळच आहे, हे बघा इकडे, इकडे पण आहे, या साईडला पण आहे.
त्यामुळे जंगलात येत आहे ना तर ज्या अनोळख्या गोष्टी आहेत त्याला हातच लावू नका, खरं सांगतो तर. उगाचच एखाद्या गोष्टीला हात लावाल आणि वाट लागून जाईल. याची त्याची खाज आहे ना लवकर जात नाही, म्हणजे बरीच. आणि आता काय होतं माहिती आहे का, हे सुकणार आता ते, तर सुकल्यानंतर आत्ता जे वारं वाहतं म्हणजे फेब्रुवारी मार्च होळीच्या टायमिंगला, त्यावेळेचं जे हवा असते ना जंगलातली, त्याची शक्यतो खाज उठते. कारण हे जे असतात ना खाज कुजले किंवा कुळे, ते त्या हवेमध्ये त्याचं ते कसू टाकत असतात, त्यामुळं मग आपल्याला जंगलात पटकन खाज उठते. त्यामुळे त्याच्यापासून जरा सावधान राहायचं. आणि इकडे बघताय ही घोटवलाची वेल आहे. मी ॲक्च्युली जंगलात आल्यानंतर बऱ्याच वेळा ही दाखवत असतो. ही बघा, त्याला एवढे भयंकर काटे असतात आणि शक्यतो आहे ना ही अशी वाटेवर वगैरे असते, आणि जर तुमच्या जर शरीराला वगैरे लागली तर मग फाडलं म्हणून समजा. माझ्या तर आता ही लॉकडाऊनची ही दिसते तुम्हाला, ही एक लाईन दिसते बघा, ही लॉकडाऊनमध्ये लागलेली घोटवलाची वेल आहे, पूर्ण फाडून टाकलं होतं. आता तरी पण तो घाव भरला आहे, पण ते बऱ्यापैकी लागते. त्यामुळे जरा असं पकडताना किंवा चालताना सावध राहायचं.